नमस्ते आम्ही पी आय रंजित माने मोहोळ पोलीस ठाणे दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यलमवाडी तालुका मोहोळ येथील रहिवासी कृष्णा नारायण सामे वर्षातून मिसिंग झालेले होते तपास करता दोन तीन दिवस त्यांच्या काही माहिती न मिळाल्याने गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून त्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता त्यांचा मुलगा विश्वजित सामे यांनी सदरबाबतची फिर्याद दिलेली होती तपासामध्ये सदरचे त्यांचे राहतेकर हे एका बाजूला शेतामध्ये असल्यामुळे आणि त्याचबरोबर बरोबर शेताच्या आसपास फॉरेस्ट आणि पाच सहा किलोमीटर जास्त वस्ती नसल्यामुळे सीसीटीव्ही किंवा कोणतीही तांत्रिक मदत मिळत नव्हती मिसिंग व्यक्ती यांचे कोण सिरियार तसेच त्यांचे ज्यांच्याशी संबंध होते ज्यांच्याशी आर्थिक व्यवहार होते अशा सर्व लपांचे सिरियार वगैरे हो तपासलेले होते त्याचप्रमाणे आसपासची शेती फॉरेस्ट नदी विहिरी शेततळी वगैरे सर्व ठिकाणी त्या व्यक्तींचा सर्च घेतलेला होता परंतु काहीही उपयुक्त माहिती मिळत नव्हती त्यानंतर खूप तपास झाल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांचा जो आहे त्याचं नाव सचिन भागवत वर्षे धाराशिव याच्या बोलण्यामध्ये थोडीशी विसंगती होती तो दरवेळेस थोडी थोडी माहिती बदलत होता त्यावरून त्याच्याकडे सखोल तपास केला असता सदर व्यक्तीच्या अंगावरील एकोणीस तोळे सोन्याच्या दागिन्यासाठी तसेच काही आर्थिक कारणामुळे त्यानं सदरच्या त्याच्या पालकांची कृष्णा नारायण चामे यांची डोक्यात हातोडा मारून हत्या केलेली आहे तसेच हत्या केल्यानंतर सुरीच्या साह्यानं त्यांचे शरीराचे तुकडे करून विविध सहा प्लॅस्टिक कॅरी बॅगमध्ये ते तुकडे भरून त्यांचा मृतदेह किंवा मृतदेहाचे तुकडे हे शौचालयाच्या शोच खाट्यामध्ये चे आतमध्ये टाकून वरून माती टाकलेली होती त्यामुळं काही एक कळू येत नव्हतं सदरचा गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेली आहे सध्या त्याच्याकडची एकोणीस सोनं देखील जप्त करण्यात आलेला आहे आणि सदर प्रकरणामध्ये कलम एकशे बेचाळीस कलम एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस बीएनएस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे अधिक तपास चालू आहे सध्या आरोग्याला दिनांक सत्तावीस डिसेंबरपर्यंतची पीसीआर मिळालेली आहे